काही लोकांमध्ये देवाचं वार येतं, देवी अंगात येते, मग त्यांच्या त्यांना लोक जाऊन पाया पडतात.
हं. बरोबर.
तुम्ही ती लोक गोष्ट मान्य करता ना की देव अंगात येतो, बरोबर.
हो.
दुसरी गोष्ट, देव अंगात आल्यानंतर लोक त्याला जाऊन प्रश्न विचारतात, काही काही गोष्टी करतात.
हं.
जर देव अंगात येऊ शकतो तर मग निगेटिव्ह एनर्जी का नाही येऊ शकत?
Definitely, definitely.
अंगात येणं म्हणजे काय थोडक्यात, तर तुमची ग्रहस्थिती असेल किंवा तुमच्या वीक पिरियड असेल, जो तुमचा मानसिक वीक पिरियड असेल, ग्रहांची स्थिती थोडीशी वीक असेल, त्या काळामध्ये जर तुम्ही अशा एखाद्या शक्तीच्या जवळपास गेलात, ती शक्ती तुम्हाला हार्मफुल कधीच नसते, म्हणजे शक्यतो नसते.
हं. हं. हं.
ती एक अडकलेली शक्ती आहे, त्यांना सुटायला मार्ग नाहीये, ते मार्ग शोधतायत.
हं.
कुठंतरी ते तुमच्याशी कम्युनिकेट ज्यावेळेस करतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांना त्यांच्या अडचणीतनं सोडवाल. दहा हजार लोकांमध्ये एक व्यक्ती असते की ज्यांच्याशी ते कम्युनिकेट करू शकतात.
बरोबर आहे.
नाहीतर लोक असं सांगतात ना की मी भानगडला गेलो, मी भूताच्या जागेवरती जाऊन आलो, मला काहीच झालं नाही.
हं. नाही, नाही. त्यांनी इग्नोर केला तुम्हाला.
हा, त्यांनी इग्नोर केलं म्हणून तुम्हाला काही झालं नाही. दहा हजार लोकांपैकी एक माणूस असा असतो की जो त्यांच्या कामाचा असतो.
बरोबर.